बघा बघा माधुरी ताई काय म्हणता, हं? पाहता बरोबर असं नजरेत भरतात ना. हो हो मामीजी, एक नंबर आहेत. मला तर काही समजतच नाही कोणता घ्यावा कोणता नाही म्हणून. सगळेच आवडले बाबा. <laughs> सगळेच नाही घ्यायचे आहेत बापा, एकच घ्यायचा आहे. शांताताई तुम्ही आल्या ना, ह्या आमच्या ताई कुठे आहेत? हं, इंदुताई कुठे आहेत? मी का म्हणतो तुम्ही पहा हं, कोणता लाचा बघतात हं? दोघी जणी पहा आणि ह्यांना रेखाबाई आहेत. आम्ही की नाही ते कुंतालाई घ्यायच्या होत्या साड्या आणि हे इंदुबाई हं, तुमच्याकडून घेऊन राहिली ना साडी, तर मग आम्ही ते साड्या सुड्या पाहतो, तुम्ही तोपर्यंत हे बघा लाचे बघा, जो आवडेल तो घ्या हं? पैशाची चिंता करू नका. हो की नाही इंदुबाई? हो हो, जो आवडेल तो घ्या, मी कुठं नाही म्हणते बापा. एवढ्याचा घ्या तेवढ्याचा घ्या म्हणून काही म्हणत आहे का मी? नाही नाही म्हणा तुम्ही वगैरे काही नाही म्हणत, म्हणूनच तर मी आली बापा. नाही तर कोणी कोणी ना मोठे कानकून करतात, एवढ्याच्या घेते तेवढ्याच्या घेते, मग आपल्याला जावंसं नाही वाटत. नाही बाबा, आपला तसा काम नाही आहे. आता लग्न म्हणला तर कपडे म्हणला तर पैसे लागतीलच ना. आता जो आवडेल तोच घेईल ना माणूस. असं तर नाही आहे की जाणून बुजून आपण महागाचाच घेत आहो म्हणून, हं? असं आहे का? नाही नाही रे का बाई, तसा कशाला करायचा जाणून बुजून महागाचाच? हं? जो आवडला तो घ्यायचा, अंगावर चांगला दिसला पाहिजे झाला. नाही तर का. आता माझा भाऊही म्हणत होता मला, बाई पाही ना दहा हजाराची साडी. हं, म्हणलं दहा हजाराची साडी कशाला पाहू, पाच हजाराची पाहिली. हो तुम्ही आता तुमचं काम वेगळं आहे हं, तुम्ही पाचही हजारचे घ्याल तरी चालते, पण आता नवरीचे तर कपडे चांगले दहा पंधरा वीस हजाराचे पाहिजेत ना. हो हो, नवरीचे कपडे चांगलेच पाहिजेत ना. नाही मी आपले सांगत आहो. बघा बघा, मग आम्ही आता पाहतो तिकडे कपडे. हो हो ताई, पहा तुम्ही. कुठं गेली बाबा माधुरी ताई? हे दाखवणारी कुठं गेली? आताच तर होती इथं. हो ना बापा, गिराईक आहेत ना, मी कपडे दाखवत आहो. हां ठेव आता ठेव. तुला किती वेळ म्हणतो मी फोन करत नको जाऊ म्हणून. C C T V camera लावले राहतात ना. आता चेंजिंग रूममध्ये येऊन मला फोनवर बोलावं लागत आहे. आता आताच तर आपण लेंगी पाहत होतो तर हे होती नाही इथेच दाखवणारी. हं, कुठे गेली बाबा हे? अरे बापा, तिचा फोन वाजला तर गेली ते, याचीच आहे. असा का? अं, मी का म्हणतो पोरी एक विचारू का? हं? अं, राग तर नाही येणार तुला? नाही ना आत्या, विचारा ना. नाही नाही, खूप वेळची अशी विचार करत होती मी, अं, विचारू का नाही विचारू का नाही म्हणून. अं, पण कसं सगळ्यांच्या समोर विचारायला बरं नाही वाटत नाही का, तर म्हणलं आता विचारते पापा. विचारा ना आत्या, विचारा. अं, बाई तू तर साक्षगंधामध्ये आली नव्हती ना? हं? का झाला होता? मुलगा पाहायला आले तेव्हा पण नव्हती आली तू. हां आत्या, मी ना साक्षगंधामध्ये सांगू का आत्या, माझी तब्येत बरी नव्हती तर मी आईच्या इथं होती, दोन तीन महिने मी आलीच नाही. असं का? हां हां. बाय बाई, हं, काही नाराजी तर नाही आली? नाही तर म्हणशील मनीषाच्या सासू ना मला असा विचारलं तसा विचारलं. नाही नाही आत्या, याच्यात कसली नाराजी? आता तुम्हाला दिसले नाही म्हणून विचारले तुम्ही. आली आली, हे तीन वेळ जाते. हं मामीजी हा बघा ना, हं, हा कसा आहे लाचा? सगळेच छान आहेत बापा. आता हा आला का पसंत तुम्हाला? केलं का मग पसंत? हं, कोणता घेतात? करून राहिले आता पसंत करून राहिले. अं, कुठे जाते तू कपडे दाखवता दाखवता बापा तीन वेळा गायब होते. हं, काही किंमत बिंमत सांगत नाही, काही नाही. सगळ्या ड्रेसवर ना किंमत लावलेली आहे काकू. असं का किंमत लावली आहे का? अं, कितीपर्यंतचे आहेत तरी पण? आहे ना सगळे पंधरा हजाराच्या वरती आहेत. पंधरा हजारापासून वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार. बाप रे बाप. माधुरी ताई तो वाला बघा, तो तो छान दिसते. कोणता मामीजी कोणता? हा वाला बघा माधुरी ताई, हं, कसं वाटते? <laughs> मला तर सगळेच चांगले वाटून राहिले, सगळेच आवडले. पण माधुरी ताई एकच घ्यायचा आहे.
भाऊजी नेला का तिकडे काउंटरवर कपडे नेला? हो हो कपडे नेला ना. सांगितले ना तुम्ही तुमच्या ड्रेसचे वेगळा बिल करायला? हो हो सांगितलं ना. जा ना बापा आता लवकर, बिल बनवत असतील. तुम्ही नाही येत का? येतो ना येतो, हे बायांचं व्हायचं आहे ना घेऊन पाहून राहिले. हं, येतो आम्ही पण येतो. अं, पप्पाजी आहेत ना पैसे आहेत ना तुमच्याकडे? हो हो आहेत आहेत, कमी गेले तर मग सांगतो.
हो महेंद्रचे बाबा.
अरे झाले का, झाले कपडे घेऊन झाले सगळे?
हो ना झाले ना, आणि ते काउंटरवरही घेऊन गेले. चला ना तिकडे बिल द्या ना.
हो हो येतो येतो. रेखा मी का म्हणतो, काही किनकिन तर केली नाही तू? हा
हट बापा, तुम्हाला असं काऊन वाटते मी किनकिन करीन म्हणून?
नाही म्हटलं तुझी सवय आहे ना, हं? कोणतंही सामान घ्यायचं घेतो आपण तर किनकिन किनकिन करत राहते, एवढा महाग का असा तसा.
अहो तेवढा मलाही समजते कुठं किनकिन करायचं ना कुठं नाही म्हणून. आता का आपली जात दाखवली असती का तिथं हं? नवीन पाहुण्यांसमोर?
हो तेच म्हटलं.
नाही तर का बापा फालतूमध्ये हं, एवढा महाग कशाला घेते म्हणली असती तर का ऐकलं नसतं ना माझ्या? हं? उलटे उलटे म्हणून आले असते ते का पाय बापा हे किनकिन करून राहिली माधुरीची सासू म्हणून. मग घेऊ द्या ना, हं? एकच तर वेळा घेईल लग्नामध्ये, आणि आपल्याच तर घरी येणार आहे, काही दुसऱ्याच्या घरी जाणार आहे का?
तेच म्हटलं बाबा, कशी करते ना कशी नाही.
बस एवढंच समजून घेतलं मला तुम्ही. नाही समजते बापा कोणाच्या समोर कसं बोलायचं म्हणून. आता चला लवकर, नाही तर वि ते का विचार करतील हे का करतात बापा म्हणतील ते गे बापले का तिकडे कशाचा यांचा सुरू आहे म्हणतील घुसूळ पुसूळ घुसूळ पुसूळ. पण मानावं लागेल बापा, हां माधुरीची पसंत बापा बापा मोठी हायफाय आहे. आणि आता हा माझा पोरगा, हं? हो याने घेतले का नाही चांगले कपडे?
घेतलं ना घेतलं. हं? हा वगैरे काही बोलत नव्हता, पण याचे सासरे आणि ते मामा सासरे याचे अं, तेच म्हण दाखवा म्हणत होते, चांगले कपडे, चांगले उच्चवाले कपडे, हं? असे बोलत होते ते.
असं का?
आई मी का म्हणतो?
का म्हणते बापा?
आई आता ते लोक आलेच आहेत हं? आणि माधुरी आहे सोबत, तर ते आपण अं, गळ्यातला वगैरे दिला होता ना ऑर्डर आणि कानातले, तर मी म्हणतो एकदा माधुरीला दाखवून द्यायचा, तिला पसंत येतात की नाही हं? की ती दुसऱ्या म्हणजे आपल्या पसंतीनं काही दुसरा ऑर्डर करते.
कशाला बापा? हं? ते लोक तिकडे घेणार आहेत, आपण इकडे, मग कशाला ते सोनाराच्या दुकानात न्यायचा तिला?
आई मी तसा नाही म्हणत, फक्त कानातले म्हणजे पसंत वगैरे नाही का येतात की नाही येत हं? मुलींची वेगळी पसंत राहते आणि आपली वेगळी पसंत राहते, असं नाही का? आपल्याला जेवढा सोना घ्यायचा आहे आपण तेवढाच घेऊ, पण अं, पसंत म्हणत आहो. आता ते लोक आले म्हणून, नाही तर का त्यांना म्हणजे बोलवायचं तर नव्हतंच नाही का. आता इकडेच आले कपडे घ्यायला आणि आपण इथंच ते सोनाराकडे ऑर्डर दिलो आहोत, तर म्हणून म्हणत आहोत. बघ रेखा, बरोबर तर म्हणून राहिला हं? बरोबर म्हणून राहिला महेंद्र. आता आलीच आहे सुनबाई तर दाखवून द्यायचा, नाही जर पसंत आले कानातले तर आताच आपण दुसरा ऑर्डर देऊ शकतो. मग एकदा घेऊन झाले मग पसंत नाही आले म्हणजे एक काम कर, तू आणि सुनबाई आणि महेंद्र तिघे जण जाऊन या, आम्ही तोपर्यंत बिल वगैरे इथं देतो.
असं म्हणता का? ठीक आहे बापा, लवकर या. मग अजून जुत्ते वगैरे घ्यायचे आहेत ना, सुनबाईसाठी सँडल घ्यायची आहे हं? आणि महेंद्रही घेईल ना जुत्ते बुटं वगैरे घेईल नाही का?
हो हो महेंद्र जा मग तू जा हां आपल्या आईसोबत आणि सुनबाईसोबत जा तू. अं, पटकन या, काही वेळ तर नाही लागणार तिथं. हो हो ठीक आहे ना.
मी सांगते बापा मग इनबाईला. हं?
हो जाऊन सांग तू.
गुड्डे कुठं गेली होती?
आजी मैत्रिणीकडे गेली होती ना.
काऊन बाई भूक नाही लागली का? हं? जेवण कर, ते भांडे गिंडे घास ना. माहीत आहे ना तुला तुझी मम्मी नाही आहे घरी तर?
हो ना आजी, घासते ना.
भांडे घास आणि झाडू वगैरे लाव. हं? झाडझूड कर. आता तुझ्या मम्मीला किती वाजतात ना किती नाही यायला.
काहून आजी लवकर नाही येईल का मम्मी?
कमी वेळ लागते का वा कपडे घ्यायसाठी? लग्नाच्या बस्ताच घ्यायला गेले आहेत ना.
आजी लग्नाचा बस्ता म्हणजे?
ते नवरदेवाचे कपडे, नवरीचे कपडे, हं, सगळं सामान त्याला म्हणतात.
असं असं.
जा जा जेवण करून घे आणि माझ्यासाठी चाय बनव. हं? एक कप चाय मान बरं. दुपारी बापा इकडे तिकडे फिरावा नाही, थोडासा आराम करावा. हं? मी झोपून उठली तर पाहते तर गायब.
आजी तुला सांगितली होती तरी मी माझ्या मैत्रिणीच्या घरी जात आहो म्हणून.
असं का सांगितली होती का? असं असं जा बनव बनव चाय बनव माझ्यासाठी. सुलका मावशी, ललिता ये ना, ये इकडे ये. मावशी कोणता आहे का घरी? नाही नाही कोणता तर घरी नाही आहे. का म्हणता?
अं, काही नाही मावशी, हे वडीची डाळ वगैरे टाकते म्हणली, अं, तर विचारून टाकते म्हटले, नाही तर कसं मी टाकून देईन वडीची डाळ आणि हे कोणताही काही बाई बनवेल नाही का, त्या दिवशीच म्हणत होती चिप्स वगैरे बनवीन म्हणून. का बापा ललिता, हा पाणी पाणी करते ना, दोन दिवस नको टाकू, चांगली ऊन कुठं निघाली आहे. हो तशी भीतीच वाटते म्हणा, पाणी पाणी करते तर. कालही दहा वाजेपर्यंत पाऊसच आला नाही का? नाही तर का ललिता, पापड गिपड वाढून जातात, पण हे डाळ डाळीच्या वड्या वाढतात का? नाही वाढत. हं? त्याला चांगली ऊन पाहिजे, म्हणून घाई नको करू तू, थांबून जा दोन दिवस. हो तशीच करतो मग, पापडाचा पीठ टाकून देतो नाही का? हो टाकून दे, पापडाचा पीठ टाकून दे. मावशी अं, कुठं लग्न बिग्नाला गेली का का हे कोणता? नाही बाबा, ते कपडे घ्यायला गेले ना, त्यांच्यासोबत गेली. कोणासोबत? शांतासोबत गेली का? हो हो शांताई गेली आहे. माधुरीच्या लग्नाचे कपडे नाही का, तू मागे गेली होती ना, साक्षगंधाचे कपडे होते घ्यायचे तर. हं? हो हो मागे गेली होती, आता म्हणत होती वगैरे, पण मी नाही म्हणली. आता हे कुंता गेली आहे ना, शांताबाई गेली आहे नाही? हो या कुंतालाही घ्यायचे होते, माझ्या बहिणीच्या घरी लग्न आहे ना, तर अहेरपट्टी घ्यायची होती, तर मग आता गेली बापा त्यांच्यासोबतच. असा असा हां. तर मावशी सांगाल मग हं? कुंताला सांगाल उद्या पापड बनवतो मी, तर येईल मग पापड बनवायसाठी. हो हो सांगीन ना सांगीन. अं, ठीक आहे मावशी, मी जाते आता. हो बस ना बाबा ललिता, कुठे चालली? चाय बनवून राहिली गुड्डी, बस चाय पिऊन जाशील. का मावशी मला म्हणता चहा पिऊन जाशील म्हणून? हं? तुम्ही तर एकही वेळा याच नाही आमच्या घरी. आता बापा बुडग्या माणसाला कोण बोलवते? हं? मग येईन तर म्हणशीन अं, नुसते येते बापा माझ्याच घरी बसते मग. <laughs> नाही नाही मावशी, का मावशी तुम्ही पण मजाक करता? नाही बापा मजाक वगैरे काही करत नाही, खरंच बोलते मी. त्रास नाही का येईन तर? नाही नाही मावशी, कशाला त्रासीन मी. हं येईन येईन, बस पहिले तू चाय पिऊन जा. बाई गुड्डी दोन कप आणशील बेटा चहा.
ते ना आईनेच दिलं होतं ऑर्डर, मी काही आलो नव्हतो. बरं झालं बापा आता आलो तर आपण नाही का?
हो ना, कानातले किती पुराणे डिझाईनचे होते नाही?
हो हो पुराणे तर डिझाईनचे होते म्हणा.
अं, मी काय म्हणते, मी आता ते डिझाईन सांगितली, आवडली ना तुम्हाला?
हो हो छान आहे, आवडली. आणि मंगळसूत्र आवडलं का?
हो हो, तो नवीन डिझाईनचा होता छान, त्याच्यावर ना आता कानाचे मॅच होतात मस्त. ह्या आई कुठे राहिल्या?
अं, त्या घराजवळच्या काकू आहेत ना, त्या भेटल्या तर बोलत आहेत, येते. काही नाश्ता वगैरे करते का?
नाही नाही, सगळ्यांच्या सोबत करू ना, आता तिकडे जाऊ.
हो हो त्यांचा पण झाला असेल म्हणा काम.
आई आल्या.
आई का म्हणत होत्या काकू?
अं, काही नाही, ते सोन्याचे बनवायला आली आहे कानातले. अं, बोलत होती सुनबाई आहे का म्हणून, तर हो म्हटली.
अं, चल ना तर आता आई, चला जाऊन झाला ना.
हो हो, चला चला.
चला मी का म्हणतो, नाश्ता वगैरे करून घ्या आता. हं, भूकही लागली असेल. आणि हे कपडे पाहण्यामध्ये एवढा थकवा येते बाबा, एवढा थकवा येते का काही सांगायच नको. हो हो बरोबर म्हटले. बघा ना त्या बाया बसून गेल्या हा तिकडे. कसला विचार करता बाबा, चला ना. हं? काही नाश्ता बिस्ता करून की नाही? एक काम कर धनपाल, हं, तू जा, अं, यांना सगळ्या बायांना घेऊन जा आणि कर नाश्ता कर. काऊन काऊन तुम्ही नाही करत का? अरे तर मग थांब ना. हं? हे माधुरी आणि इनबाई आणि महेंद्रजी ते सोनाराच्या दुकानात गेले आहेत ना, येतील ना आता. आम्ही त्यांचीच वाट पाहून राहिलो. <laughs> तर तसे म्हणा ना बाबा. हं? अं, मी म्हटलं आता चला बा करून टाकू, हं, त्यांच्या इथपर्यंत असं हो माझ्या म्हणणं. अं, नाही नाही सरपंच भाऊ, अं, भाऊ ना बरोबर म्हणत आहेत. हं? करा करा नाश्ता करून घ्या तोपर्यंत येतात ना, मग ते आले की करतील. नाही नाही बाबा आता नाश्ता बिस्ता काही नाही. आता पहिले ते बुटं घ्यायचे आहेत ना, हं? बुटं आणि मुलीचे सँडली ते घ्यावं लागतील ना आधी, मग करू आरामात. इकडे बाबा माणसाला भूक लागली आहे, हं? आणि हे ऐकून नाही राहिले. आता तेही म्हणत आहेत नाश्ता करून घ्या म्हणून, तर यांच्या काय जाते, हं? नाश्ता करायला पाहिजे ना. हो हो तसे दोन तीन वेळा चहा झाला कपड्याच्या दुकानामध्ये, हं? तर आता भूक वगैरे तर नाही लागली. एकदा ते बुटं गिटं घेऊन टाकू आणि मग नाश्ता करू आणि निघू मग आपापल्या गावी, नाही का? आता बघा बाबा तुमची मर्जी. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, हां बोला बोला धनपाल भाऊ बोला. मी का म्हणतो आता एवढा आग्रह करून राहिले तर नाश्ता करून टाकू ना आधी. का बाबा राजे हो, तुम्हाला का एवढी भूक लागली का? हं? का त्यांनी म्हटलं म्हणून करून टाकायचं का? हं? थोडासा मॅनर्स वगैरे ठेवत जा. हं? का म्हणतील, खादाडेच आहेत म्हणतील. थांबा ना बापा, हं? आपली मुलगी हं? जा बाई तिकडे गेले आहेत आणि तुम्ही इकडे नाश्त्याचा विचार करून राहिले. भूक लागली ना तरी पण दाखवा नाही लागत का बापा तुम्ही? आले तरी भाषेची भाषेची बाई कुठे आहे? जावई माधुरी कुठे आहे? आई ना माधुरी तिकडेच बसले ना, हे सगळे जणी बसले आहेत ना तिकडे कपड्याच्या दुकानामध्ये समोर, तिकडेच बसले. तुम्ही इकडे दिसले म्हणून मी इकडे आलो. अरे बाबा तुझीच वाट पाहत होता. कसा म्हणते आता, हं? यांना नाश्ता करा म्हणतो तर हे नाही म्हणत आहेत. आधी म्हणतात बुटं वगैरे घेऊन टाकू, चपला, हं? सँडली वगैरे. अं, करून घ्या ना, नाश्ता करून घ्या आधी, मग आरामात पाहू हं बुटं वगैरे. अं, नाही नाही जावई, आधी बुटं वगैरे पाहून घेऊ, मुलीला सँडल वगैरे किती वेळ लागणार आहे, हं? अं, जास्तीत जास्त अर्धा तास, आणि मग आरामात नाश्ता केला की चाललो मग घरी. बरं बरं चला मग बुटाच्या दुकानामध्ये चला. चला चला, सँडल वगैरे घ्यायचे आहेत ना, चप्पलच्या दुकानात चला.
असं का, चप्पलच्या दुकानात जायचं आहे का? अं, चला बापा.
मामीजी ते कथिया सँडल बघा, हं कशी वाटते? छान आहे ताई, छान आहे. आत्या का म्हणता, हं? ते कथियावाली सँडल कशी वाटते? अं, कोणती कोणती? ते वरची वरच्या लाईनची नाही का ते? अं, चांगली आहे ना, आवडली का? हं? चांगली आहे. पहा बापा तुम्ही आता तुम्हाला समजतात त्या सँडली बिंडली, आपण तर का चप्पल वगैरे वापरतो जास्तीत जास्त दोन तीनशे रुपयापर्यंतची.
हां बोला काकू, पसंत आल्या का?
अरे दादा, अं, नवरी मुलीसाठी पाहिजेत ना हं? सँडल चांगली दाखव ना.
असं असं म्हणजे नवरीसाठी पाहिजेत नाही का? सगळ्या सँडली दुल्हनच्याच आहेत ना? अं, दुल्हनच्याच आहेत.
अं, का रेट आहे बापा, का रेट आहे? हं? किती रुपये लावले जोडी?
अं, आजीबाई दोन घ्यायचे आहेत का?
नाही नाही, एकच जोड घ्यायची आहे.
मग आजीबाई मी दोन चप्पलचीच किंमत सांगेन ना. हं? जोडी म्हणता तुम्ही, हं? एक वापरणार आहे ना एक इथं ठेवणार आहेत का?
अरे बापा मी आता नातूपंताची व्हायचीच आहे ना का? आजीबाई आजीबाई बोलते, आता केस पिकले म्हणून आजी आजी करते का?
बरं बरं मावशी म्हणतो, ठीक आहे.
म्हण बापा, मावशी म्हण, काकू म्हण, काही म्हण, पण आजी नको म्हणू.
ते खालची लाईन आहे ना ते दोन हजारवाली आहे आणि तिच्यावरची तीन हजार, तिच्यावरची चार हजार आणि हे जे ताईंनी पसंत केलं ना ते पाच हजारवाले आहे.
बाप रे बाप, का किंमत आहे बापा सँडलींची पण, पाच हजार चार हजार. आता का म्हणता, घ्यायची का मग ते की जास्त महाग होऊन राहिली? आता का मी नाही म्हणू का? अं, आवडली ना तुम्हाला? आवडली तर घ्या मग, का करायचं आहे आता, महाग आहे तर महागच आहे, का करायचं आहे? मामीजी राहू द्या ना, ते कमी किंमतची पहा ना, हं, चार हजारवाली पहा. आता तुमच्या सासूबाई घ्या म्हणतात ना, कशाला कमी किंमतची म्हणता तुम्ही? घ्या ना घ्या, काही नाही होत, घ्या. द्या दादा ते सँडल द्या बरं, अं, पायात येईल ना बरोबर?
हो हो वापरून पहा, आहेत साईज आहेत, लहानही साईज आहे, मोठाही साईज आहे. महेंद्र पायात बरोबर आला ना? हं? बरोबर व्यवस्थित घालून पाहिलं का? हो हो बरोबर आहे, नाही झाला टाईट वगैरे नाही झाला आणि ढिला पण नाही झाला. नाही छान बुटं दाखवलं नाही का? भाऊजी घेऊन घ्या ना तुम्ही पण. आता तू घेऊन देत असेल तर घेतो बापा, आता कपडे तर घेऊन दिला, घेऊन दे बुटं पण. <laughs> घ्या ना, घ्या घ्या, देतो ना पैसे मी देतो, त्याच्यात काय. नाही रे बाबा आहेत माझ्याकडे, मजाक केलो मी, नाही घेत, आहेत माझ्याकडे. झाले का सरपंच भाऊ बुटं घेऊन झाले? हो हो पॅक करून देत आहे. कुठं गेले होते बाबा? आणि हा धनपाल कुठं आहे? अरे बाबा हा धनपाल ना चप्पल पाहून राहिला, चला म्हणते मला चप्पल पाहायसाठी. हं? त्या साईडच्या दुकानामध्ये घेऊन गेला. झाली का मग चप्पल घेऊन? हो हो बिल देऊन राहिला. हं, कितीचे झाले तर बुटं? अं, झाले सहा हजाराचे. बापरे बाप, सहा हजाराचे? हो आता नवरदेवाचे म्हटलं तर बुटं महागच मिळतात ना, थोडासा स्टँडर्ड कंपनीचे. बापा दाखवला बापा इथं आठ आठ हजार दहा दहा हजारचे दाखवला, पण जावईने सहा हजारवालाच चूज केला. असं का? बापरे बापरे, आठ हजार दहा हजारवाले पण आहेत. अरे चला तिकडे बोलवत आहेत ना, हं, तिकडे द्यावं लागेल बिल नाही? हो हो चला चला.
चला भाऊ, आता नमस्ते, आता निघतो आम्ही. हं? खूप उशीर झाला, सायंकाळ झाली इथंच. हो हो सायंकाळ तर झाली म्हणा, कपडे घ्यायचे म्हटलं की होतेच सायंकाळ.
अरे का ताई, ते गेले का भाऊ, गेले का? हो हो भाऊ गेला, तो बाईकनं आला होता ना, तो गेला. चला आता बापा, गाडीत बसून गेले ना, चला ना. हं? अं, इंदुताई चला. हो हो अं, ठीक आहे इंदुबाई, आता निघतो आम्ही. हो हो पोहोचले की फोन करा मग. हो हो तुम्ही पोहोचले की फोन करा.
बरं नमस्ते जी. हो नमस्ते नमस्ते जी.